शेतकरी बांधवांनो बांधवांनो आपण आज अशा एका विषयावर चर्चा करणार आहोत की सध्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पडत आहे आणि आजही कालही परवाही म्हणजे जवळपास एक संपूर्ण हप्ता बितला आणि पाऊस चालू आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये या पावसानं इतकं थैमान घातलेलं आहे की आपल्या शेतामध्ये होतच नव्हतं झालं आणि शेतकरी बांधवांना या नुकसाना नुकसानीसमोर जाण्याचं काम म्हणजे पडत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपलं सरकार सध्या आपल्याकडं काय म्हणजे आपल्याकडं कोणत्या दृष्टिकोनातून कोणत्या हेतून बघत आहे आणि खरंच सर्व शेतकरी बांधवांना आता मदतीचा हात भेटला पाहिजे. आणि महाराष्ट्रामधील भरपूर जिल्ह्यामध्ये, भरपूर तालुक्यात, गावगाड्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप झालेलं आहे. कारण काही ठिकाणी पाऊस जास्तीचा पडल्यानं त्या शेतामध्ये पाणी तुंबून त्या शेतातलं जे पीक आहे, सोयाबीन असो, कापूस असो, या पिकाची काय बुक्की मारती तुला बुक्की नको मारतो म्हणलं ना पागल, बुक्का का मारतो त्याला का द्या एवढं बी आमची जिद्दू गाव या. तर महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी पाऊस झाला आणि कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस झाला कमेंटमध्ये कळवा. आपण लाईव्ह चर्चा करणार आहोत. आणि खरंच शासनानं काहीतरी आपल्याला मदत दिली पाहिजे, केली पाहिजे, या हेतून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर खरंच शेतकरी मित्रांनो, आपल्याला शासनाने काय मदत दिली पाहिजे, आपली प्रतिक्रिया काय अवश्य कळवा. अवय इतो काही नाही ग.